म्हणतो देणार नाही. या मुख्यमंत्र्याचा करायचा काय? सरकारचा करायचा काय?
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्ही जो जी आर दिला, गुलाल उधळला, मिठाया वाटल्या, मग हे सगळं खोटं आहे का? म्हणजे तुम्ही चेष्टा लावली का आमच्या आंदोलनाची? जरांगे पाटलांची चेष्टा लावली आहे का? नक्की ठरवलंय का?
जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय हरे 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 हरे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच मिशन, एक मराठा.
हम सब जरेंगे, हम सब जरेंगे, हम सब. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय शिवाजी,
जय भवानी, जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचं. सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? या मुख्यमंत्र्याचा करायचा काय? सरकारचा करायचा काय?
जय शिवराय. मी पांडुरंग तळेकर. आम्ही आज सहा दिवस झाले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे. त्यांची तब्येत खालावली आहे. काल रात्री त्यांना दोन वाजता चक्कर येऊन पडले, तरी या सरकारला जाग येत नाही. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्याला आठवण करून देण्यासाठी डायरेक्ट पुणे ते मुंबई मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्याला घेराव घालण्यासाठी निघालेलो आहोत. जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडण्यासाठी मंत्रालयातून मुख्यमंत्री ते आदेश काढत नाहीत आणि ओबीसी मधून मराठा आरक्षण लागू करत नाहीत, तोपर्यंत आम्ही मुंबईवरून पुण्याच्या मार्गाने मार्गस्थ होणार नाहीत.
झाले. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली राज्यात आंदोलन सुरू आहे. अनेक वेळा उपोषणं केली, आताही पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले. सरकारची कालखंड संपत आला, काही दिवसात आचारसंहिता लागेल अशी परिस्थिती आहे, तरी देखील सरकार खऱ्या अर्थानं आंदोलनाची दखल घेत नाही. आणि मनोज जरांगे पाटलांना काल चक्कर आली, त्यांना पाच दिवस बिना अन्नापाण्याचं ते उपोषणाला बसलेत आणि खऱ्या अर्थानं सरकार कुठेही कुठल्याच आमच्या मागण्या माग-, मागण्या मान्य करत नाहीत. मग सखे सोयऱ्यांचा जी आर असू द्यात, हैदराबाद गॅरेज गॅजेट असू द्यात, सातारा संस्थांचं गॅजेट असू द्यात, मुंबई गॅजेट असू द्यात, किंबहुना जे मागच्या कालखंडात गुन्हे दाखल झाले त्यातले गुन्हे मागे घेण्याबाबतीत असू द्यात, एकही पाऊल सरकार उचलत नाही. वाशीला आम्हाला येऊन सखे सोयऱ्यांचा अध्यादेशचं गाजर सरकारने देऊन मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या सर्व सरकारमधील मंत्रिमंडळाने मराठा समाजाची जरांगे पाटलांबरोबर फसवणूक केली. आणि खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्ही सांगितलं होतं की मी आरक्षण मराठ्यांना देईल. आज तुमचा काल कार्यकाळ संपायची वेळ आली तरी देखील तुम्ही अधिवेशन बोलवलं नाही, आम्हाला आरक्षण दिलं नाही आणि पाटलांना पुन्हा पुन्हा उपोषण करण्याची वेळ येते. म्हणून कुठेतरी मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्यासाठी पुण्यावरून आम्ही सर्व बांधव मुंबईच्या दिशेने चाललोय. उद्या परवा बाकीच्या तालुक्यातनं, बाकीच्या जिल्ह्यातनं देखील, पश्चिम महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून देखील अनेक बांधव येतील. आणि मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी वेळीच दखल घ्यावी, अन्यथा वाशीपेक्षा भव्य आंदोलन पाटलांच्या नेतृत्वाखाली पुन्हा मुंबईच्या दिशेने उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
गोष्ट म्हणजे आज एक वर्ष होऊन गेले पाटील उपोषणाला बसले. माणुसकी ह्या नात्याने, शांतता ह्या नात्याने आम्ही आजपर्यंत सरकारच्या ज्या ज्या काही त्यांनी आम्हाला अ, अवधी मागितला तेवढा आम्ही अवधी देऊन सामंजस्याने हे आंदोलन पुढे पुढे आणत आलो. परंतु आजपर्यंत ह्या आंदोलनाची दिशा त्यांना भरकटवायची आहे, त्यांना आमच्या माहिती बघायच्या आहेत. आज उपोषणाला उपोषणाचा पाचवा दिवस असून सुद्धा जर सरकारकडनं कुठलाही अध्यादेश निघत नाही, कुठला मंत्री येत नाही, उपोषण सोडण्यासाठी कुणी प्रवृत्त करत नाही, म्हणजे हे काय माणूस मरायची वाट बघतायत का? आज एक वर्षाच्या आंदोलनानंतर सुद्धा वाशीचा खोटा जी आर देऊन सुद्धा त्यांचं मन भरलं नाही का? आज पाटलांबरोबर असंख्य आमचे समाज बांधव सुद्धा उद्यापासून आंदोलनाला बसणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत. म्हणजे हे जीव घेणं सरकार आहे का? यांनी नक्की ठरवलंय काय, काय करायचंय? तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जर आम्हाला इथून पुढे जाऊन दिलं नाही तर याला एक हिंसक वळण लागेल.
आम्ही अतिशय म्हणजे शांततेच्या परीने आम्ही चाललेलो आहोत आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा आम्ही फक्त शांततेने विचारणार आहोत, काय प्रॉब्लेम आहे बाबा, तुम्हाला आरक्षण द्यायचं नाहीये का? छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्ही जो जी आर दिला, गुलाल उधळला, मिठाया वाटल्या, मग हे सगळं खोटं आहे का? म्हणजे तुम्ही चेष्टा लावली का आमच्या आंदोलनाची? जरांगे पाटलांची चेष्टा लावली आहे का? नक्की ठरवलंय का? दुसरं तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं की आत्ताच झालेल्या इलेक्शनमध्ये लोकसभेला आम्ही आमचा इंगा दाखवलाय ना, मग इथून पुढं काय होईल याचं ते ठरवतील. इथून पुढच्या विधानसभे विधानसभेचे इलेक्शन्स आलेले आहेत, त्याच्यामध्ये काय होतंय मग बघा, मग तर तुमचं सुपडाच साफ होईल. आज मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की आपण एक मराठा समाजाचे आमचेही समाज बांधव आहात, आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत अंकुश भाऊ, बरोबर आहे ना? आणि त्या अपेक्षांचा तुम्ही भंग केला, तुमचा कार्यकाळ संपत आला तरी सुद्धा तुम्ही म्हणजे तुमचा कार्यकाळ संपायची वाट बघताय आणि तो संपल्यानंतर मग दुसरं कोणतरी येईल, म्हणजे ढकलाढकलीचं काम चाललंय का? म्हणजे तुम्ही लोकसभेची इलेक्शन काढून घेतली का? तर त्याच्यासाठी तुम्ही अवधी मागितलं का? गेल्या दिवाळीमध्ये सुद्धा दिवाळी आहे म्हणून आपल्याला अवधी मागितला, दिवाळीनंतर पुन्हा एकदा आपण आंदोलन केलं तेव्हा सुद्धा गाजर दाखवलं. अहो, जो गेल्या वेळेस वाशीपर्यंत जो मोर्चा आला ना, आता धडक मोर्चा आम्ही विधानसभेवरती नेऊ न थांबता, ह्याच्यासाठी मग तयार राहू, आम्ही थांबणार नाही. उद्या लाठीचार्ज करायचा आहे का तुम्हाला? तुम्हाला हिंसक वळण द्यायचंय का? काय करायचं असेल तर करा, आम्ही तयार आहोत.
वर्षभराच्या अगोदरपासून ही जरांगे पाटलांची त्या ठिकाणी आरक्षणाची खूप मोठी लढाई त्यांनी सुरू केली. संपूर्ण या महाराष्ट्र नव्हे, देशाला, जगाला घ्यावा वाटावा अशाच पद्धतीने सनदशीर मार्गाने त्यांनी हा लढा सुरू ठेवला आणि ह्या लढ्यामध्ये त्यांनी सकल मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि सनदशीर मार्गाने हे आमच्या अठ्ठावन्न मोर्चे असतील, त्या ठिकाणचा उपोषण असेल, हा पा सहावा उपोषण आहे जरांगे पाटलांचा. आणि अनेक कॅन्डल मार्च झाले, अनेक आमच्या पायी वाऱ्या झाल्या, मंत्रालयाची धडक झाली, मुंबई या ठिकाणी त्यांनी धडक देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी आत्ताचे मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला, जी शपथ घेतली शिवरायांची का आम्ही मराठ्यांना या शंभर टक्के आरक्षण देऊ, आणि जो त्यांनी अध्यादेश काढला त्या अध्यादेशाचा त्यांनी खऱ्या अर्थाने तो पा पारित करायला पाहिजे, त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे, ती मुख्यमंत्र्यांनी ह्या सरकारने केली नाही. म्हणूनच आता पुन्हा एकदा मराठा समाज, जरांगे पाटील हा मराठा समाजाचा एक आवाज आहे, बुलंद आवाज आहे आणि नक्कीच संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील साहेब जी भूमिका घेतील त्या भूमिकेशी आमचा रायगड असेल, कोकण असेल, संपूर्ण महाराष्ट्र असेल, त्यांच्या पाठीशी राहणार आहे. एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. जोपर्यंत हे आरक्षण सरकार देत नाही तोपर्यंत हा मराठा समाज गप्प बसणार नाही. जे लोकसभेला या समाजाने दाखवून दिलं, येत्या विधानसभेमध्ये मात्र नक्कीच हा समाज त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
आज तेरा महिना झालेले, म्हणजे एक सप्टेंबरला जो लाठी हल्ला झाला त्याला म्हणजे एकोणतीस ऑगस्टला दोन हजार तेवीसला चालू झालं होतं आंदोलन. आज एकवीस तारीख आहे. गेल्या तेरा महिन्यामध्ये सरकारने सांगितलं तर सुरुवातीला आम्हाला एक महिना वेळ द्या, दोन महिने वेळ द्या, तीन महिने वेळ द्या, असं करता करता तेरा महिने झाले. आज मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची परिस्थिती खालावलेली आहे. आणि आज आपण पुण्यातील आमचे बांधव मुंबईकडे जात आहेत की मुख्यमंत्र्यांना आठवण करून देण्यासाठी तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती आणि सांगितलं होतं की वाशीला आणि सांगितलं होतं मराठा आरक्षण देणार आहे. वाशी येथे आपण नोटिफिकेशन काढलं, नोटिफिकेशन काढल्यानंतर पंधरा दिवसाची मुदत द्या म्हटले होते आणि आम्ही जी आर काढू. पंधरा दिवसाची मुदत आज आठ महिने झालेले आहेत तरी सुद्धा सरकारने दिलेलं नाही आहे. आणि म्हणून राज्य सरकारला एक निवेदन आहे की मुख्यमंत्र्यांना स्मरण करून देणार आहोत की आता तुम्ही आमचं जी आर काढा, अन्यथा लोकसभेला जो तुम्हाला झाकी दाखवली विधानसभा बाकी आहे, कारण आता मराठा समाज सजग झालेला आहे. आता आपण मनोज जरांगे पाटलांचा जो त्याग आहे, मराठा समाज संपूर्ण पाठी आहे. आज त्यांच्या जीवाला धोका झालेला आहे आणि त्यांच्या जीवाला जर का धोका झाला तर याचे परिणाम महाराष्ट्रात काय होतील हे सांगायला कुठल्या भटजीची ब्राह्मणाची गरज नाही आहे. आज महाराष्ट्र तर मराठा समाज जागरूक झालेला आहे आपल्या न्याय हक्कासाठी. चाळीस वर्षांचा लढा आहे तो आज लढा या विधानसभेच्या आधी संपवावाच लागेल, अन्यथा विधानसभेला सुद्धा सुपडा साफ होईल. मग मग पुन्हा कोणी सत्तेवरती आम्हाला देणं घेणं नाही. आज आम्हाला जो आश्वासन दिला होता तो पार पाडलं पाहिजे. राज्य सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे, आता ही शेवटची विनंती समजा की मराठा समाज न्याय नाही दिलं तर आपल्याला घरी बोऱ्या विचारा गुंडाळून जावं लागेल. एवढे मराठा समाज आता सजग झालेला आहे.